श्री शिवबसव बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने महात्मा बसवेश्वर जयंती साजरी. नरसिंह विडी घरकुल येथे अक्षय तृतीयाच्या निमित्ताने श्री महात्मा बसवेश्वर महाराजांच्या प्रतिमेची पूजा महिलांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी रेणुका गुजर, पार्वती जपाणे, जगदेवी भैरव पाटील, उमाबाई मसळे यांची प्रमुख उपस्थिती होती. या भागातील भाविकांसाठी प्रसाद वाटप व गरजू महिलांना साडी वाटप करण्यात आले. यावेळी संस्थापक सहसचिव श्री गंगाधर झुरळे सर यांनी आपले मनोगत व्यक्त करताना जगतज्योती महात्मा बसवेश्वरांच्या आचार, विचार व शिकवण्याची शिकवणाची माहिती दिली आणि या प्रसंगी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री सोमनिंग कोळी सर, संस्थापक सहसचिव श्री गंगाधर झुरळे सर, खजिनदार श्री महेश गर्जे सर, संस्थेचे संचालक डॉक्टर सचिन स्वामी सर, संचालक श्री दत्ता बनसोडे सर, संचालक श्री महेश अनाले, संचालक श्री सुनील मचलकर सर, संचालक श्री विनायक कोरे सर, श्री इरैया स्वामी सर, सोनू घटकारी, श्री रेवप्पा कोरे या संस्थेतील सर्व संचालक मंडळ व सदस्य, इतर कार्यकर्ते यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाची सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन श्री गंगाधर झुरळे सर यांनी केले आहे.
ही संपूर्ण भारतीयांसाठी एक अभिमानाची गोष्ट आहे. बाराव्या शतकामध्ये म्हणजे आमचं जे संसद भवन आहे आपलं, ते बाराव्या शतकात महात्मा बसवेश्वरांनी जगात सर्वात आधी संसद भवनची स्थापना केली होती. त्याचं नाव होतं अनुभव मंडप. त्या अनुभव मंडपामध्ये सगळे जातीचे लोक होते. तिथं मी मोठा, तू मोठा, माझा जात मोठा, तुझा जात मोठा असं काहीही न करता, कुठलाही भेदाभेद न मानता सर्व जातींना सोबत घेऊन महात्मा बसवेश्वरांनी अनुभव मंडपाची स्थापना केली होती. त्यावेळी सातशे शिवशरण तिथं होते आणि सत्तर शिवशरणी होते. आजच्या काळात ही एकविसाव्या शतकात आपण महिलांना मान द्यायला, सन्मान द्यायला आपण अजूनही मागे हे करतो, म्हणजे महिलांना मान देत नाही. परंतु महात्मा बसवेश्वरांनी दूरदृष्टी विचार करून विचार करून बाराव्या शतकामध्ये प्रस्थापित शक्तींना विरोध करून एक विद्रोही मत त्यांनी तयार करून, बंड करून संपूर्ण स्त्री वर्गात त्यांनी सन्मानतेचं वागणूक दिलेलं आहे. त्याचाच आचार विचार सध्या आपल्या संसद भवनमध्ये केले जातं. तर अशा या महान संतास आपण सर्वांनी त्या ठिकाणी त्यांच्या प्रतिमेचं पूजन करून त्यांना वंदन केलेलं आहे. अनेक सामाजिक उपक्रम आम्ही शिर्डी भागामध्ये महात्मा बसवेश्वरांच्या जयंतीनिमित्त राबवत असतो आणि त्याचाच एक छोटा भाग म्हणून शिवबसव बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने आपण या ठिकाणी गरजू महिलांसाठी, म्हणजे गरजू म्हणणं हे चुकीचं आहे, कारण महात्मा बसवेश्वरांचं तत्व आहे की पाय तवे कैलास.